तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आम्ही जाणार आहे औरंगाबादला. तर यासाठी जे आहे ते मी चक्रराज जे पूजा आहे, श्री चक्र यंत्रपूजन संच, ते मी घेऊन आलेली आहे. तर बघूया, आता मी ओपन करून दाखवते तुम्हाला संच. हे संच आपल्याला घेऊन जायचं आहे. यंत्राचा संच आहे श्री यंत्रपूजन, जे आता नवीन आहे, नवीन जे यंत्र आहे. तर या यंत्रामध्ये खासियत ही आहे की आपल्याकडे आपण म्हणत असतो की आमच्याकडे ऑलरेडी श्रीयंत्र आहे आणि आता ह्या घ्यायची काय गरज आहे.
कुबेर यंत्र.
तर हे घेण्यासाठी याच्यामध्ये सोळा अशी नवीन देवता आहे, म्हणजे ॲडव्हान्स व्हर्जन आहे हा यंत्राचा. आणि चक्रराज म्हणजे सगळं सर्व जे यंत्र आहे त्यांचा हा राजा म्हणून आहे. आणि यामध्ये सोळा अशी नवीन देवता ॲड झालेली आहेत ह्या यंत्रामध्ये, जे की आपल्या आरोग्यासाठी, आपल्या उत्कर्षासाठी, आपल्या समृद्धीसाठी, शांततासाठी आणि सगळ्या गोष्टी जे म्हणतात ना, शिक्षणासाठी, मुलं शिक मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळा येत आहे त्यासाठी, घरामध्ये पैशाची प्रॉब्लेम आहे तर त्यासाठी, सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी ह्या यंत्र हा महत्त्वाचा आहे. कारण यामध्ये जे सगळ्या प्रकारचे ऐश्वर तुम्हाला देत असतात ते सोळा नवीन देवता जे आहे या यंत्रामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे श्रीयंत्र त्याचा ॲडव्हान्स व्हर्जन हा श्रीयंत्र पूजा जे आपल्याला औरंगाबाद येथे करायचं आहे, वेरूळ येथे.
ना
तर मी घेतलेले आहे, ॲक्च्युली आजच आणलं, म्हणलं तुम्हाला सांगून देऊ आणि यावरती व्हिडिओ काढून देऊ.
व्हिडिओ काढू.
बरोबर. श्रीयंत्र पूजन, श्री मात्रे नमः. तर या बॉक्समध्ये बघा, हे कुंकुमार्चन, हळद, कुंकू, अक्षता, जिकडे आपण पूजा करणार आहे त्या यामध्ये बघा हे अक्षता आहे, त्यासोबत हळद आणि कुंकू आहे, म्हणजे जे कुंकुमार्चन वगैरे आपण करणार आहे ते दिलेले आहे. याच्यामध्ये अष्टगंध पण आहे, हळद आहे, हे बघा अष्टगंध आहे, हळद आहे, अष्टगंध आहे, कुंकू आहे, खडी साखर आहे आणि तांदूळ आहे. म्हणजे पूजेसाठी जे लागणारे सर्व साहित्य आहे यामध्ये ऑलरेडी दिले. आपल्याला घरून काहीच घेऊन जायची गरज नाही आहे. कुंकू, अष्टगंध, हळद, खडी साखर आणि तांदूळ या गोष्टी दिलेल्या आहे यामध्ये. त्यासोबत हा आहे यंत्र, यामध्ये सोळा नवीन यंत्र आहे आणि याचे जे मंत्र आहेत सगळे कोरलेले आहेत. तुम्हाला मी दाखवते, श्रीयंत्र असं दिलेलं आहे बघा, दिसतोय का डिटेलमध्ये?
इकडं दाखव, दिसणं गेले.
थांब, त्यांना पूर्ण काढून दाखवते मी आणि तू त्याला झूम कर, झूम म्हणजे थोडंसं टॅप कर. थोडं डिटेलमध्ये सगळं कोरलेलं आहे. हा ॲडव्हान्स व्हर्जन आहे आणि चांगला आहे हा.
ॲडव्हान्स आहे म्हणजे याच्यामध्ये काहीतरी नवीन नक्कीच पॉवर आहे आणि त्यासोबतच आपण याला सिद्ध करून आणणार आहे. आता हे आहे बघा कुबेर सेवा, कुबेरची पोटली आहे, यावरती काय सेवा करायचं हे सगळं दिलेलं आहे यामध्ये. बघा लाल पाऊच हातात घेऊन पुढील प्रमाणे सेवा करावी, यावरती सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. दिसते का त्याच्यात?
हम्म हम्म दिसतंय.
बघा काय काय सेवा करायची. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, ऋणनाशक गणेश मंत्र एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, कमलात्मक मंत्र एक माळ, ह्या सगळ्या सेवा तिकडे घेतल्या जाणार आहेत.
तू हात काढ.
ही कुबेर पोटली आहे. त्यासोबत आता यामध्ये आहे श्रीनिवास कुंकू. आता कुंकू पण यामध्ये दिलेला आहे, कुंकुमार्चनसाठी हे कुंकू दिलेले आहेत त्यांनी. यासोबत हे एक आहे कमळगट्टेची माळ दिलेली आहे, जे की आपण या यंत्रावरती ठेवणार आहे, कमळगट्टेची माळ. आता हे आहे सात कवड्या यामध्ये दिलेल्या आहेत, एक दोन तीन चार सात, सात कवड्या दिलेल्या आहेत.
कितीला आला हे संच पूर्ण?
आणि यावरती बघा असं छिद्र पाडलेलं आहे, का बरं की काहीतरी असेल त्याचा. तर यामध्ये लक्ष्मी प्राप्तिकारक कवडी, ही कवडी जी आहे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आणि यावरती आपल्याला सेवा दिलेली आहे की कसं करायचं आहे. मंगळवारी सात पांढऱ्या कड्या जसं मी घेऊन येणार जे चॅनल आहे आपलं त्यावरती. आणि लहि ललिता सहस्त्रनाम हे पण दिलेलं आहे, यासोबत ही एक पुस्तक दिलेली आहे.
नवीन आहे, नवीन आहे ललिता स्तोत्र.
हां, विस ललिता सहस्त्रनाम ही पुस्तक यासोबत दिलेली आहे. त्यासोबत हे श्रीयंत्र जे पूजन आहे त्याची पुस्तिका आहे की म्हणजे श्रीयंत्र सिद्धिकारक सकल कार्य सिद्धिकारक श्री चक्रराज पूजन यासाठी पुस्तिका दिली आहे. म्हणजे जेणेकरून यासोबत यामध्ये काय काय दिलेलं आहे, कोणते मंत्र म्हणायचं आहे ते सगळं यामध्ये असं दिलेले आहे. त्या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि हा एक श्रीयंत्र जे आहे त्यासाठी असे श्रीयंत्र पूजनासाठी त्यांनी आसनही दिलेलं आहे, तर ते आसन आहे श्रीयंत्रासाठी. आणि यासोबत एक पुस्तिका आपल्याला एक पॉम्पलेट दिलेलं आहे की साहित्याचे महत्त्व काय आहे, श्री यंत्र कशासाठी आहे, म्हणजे काय कशासाठी वापरायचं आहे. हे बघा जसं खडीसाखर आहे तर श्रीयंत्र पूजनानंतर नैवेद्य उपचारासाठी शुद्ध खडीसाखरेचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे तिकडे पूजा झाली की मग खडीसाखर आपल्याला द्यायचं आहे. कमळगट्ट्याची माळ दिलेली आहे. कुबेर पोटली अष्टलक्ष्मी प्राप्तिकारक सेवेत उपयुक्त ठरणारी कुबेर पोटली तिजोरी देवघर येथे पूजन करून ठेवू शकतात.
उपयुक्त.
मग आता हे सगळ्या वस्तू तिकडेच घेऊन जायचं आहे आपल्याला आणि तिकडं सिद्ध करून मग आपण घरी परत त्याच्यावर सेवा करायची किंवा तिकडूनच सेवा केलं जाईल. आता ते बघूया आपण. एक जे आहे ते लिंग मी घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे ते जुनी आहे लिंग जे मी देवाऱ्यावर ठेवत असते, तर ही मातीची आहे. तर हे इकडे असं खरचटल्यासारखं झालेली आहे ऑलरेडी आणि हे असं भंग झालेली आहे बघा इकडे, कारण ते मातीचं असल्यामुळे आपण वापरत असतो तर ते खराब होतच असते. तर मला ही काढूनच टाकायची होती ॲक्च्युली, तर म्हणलं की आता आपण तिकडे रुद्रपठणसुद्धा होणार आहे ना औरंगाबाद येथे, वेरूळ येथे, जिकडे चक्रराज पूजन होणार आहे तर तिकडे रुद्रपठणसुद्धा होणार आहे. तर म्हणलं की एक पितळाची जर आपण लिंग घेतला तर ते परमनंट आयुष्यभरासाठी होऊन जाईल आपल्याकडे आणि त्यावरती रुद्रसेवाही तिकडे घेतलं जाईल. म्हणून मी जे श्री जे संच आहे ते घेतलं अकराशेचं आणि हा एक छोटासा एक पिंड जे आहे तो मी घेतलेला आहे. आता हे पण घेऊन जाणार आहे मी तिकडे साध्य सिद्ध करण्यासाठी, म्हणजे रुद्र याच्यावरच करणार आहे मी आता आणि तो मग मंदिरामध्ये किंवा तुळशीपाशी ते ठेवून देणार आहे मी.
ह्याच्यातच ठेवून ह्याच्यातच ठेवून
तर आता हे छोटीशी खूप छान अशी लिंग हा लिंग आहे. तर आता मी हे घेऊन जाणार आहे आणि साध्य करून आणणार आहे तिकडे. तर आपल्या घरामधली तुम्ही जर जात आहे तर आपल्या घरातलं जे श्रीयंत्र आहे ते सुद्धा तुम्ही जा घेऊन जा. तुमच्याकडे जेवढे यंत्र आहेत, श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे किंवा रुद्रयंत्र आहे, तुमच्याकडे रुद्र आहे, रुद्रपठण होणार आहे म्हणजे रुद्रयंत्र पण घेऊन जा तुम्ही आणि तिकडे साध्य सिद्ध करून ते आपल्याला घेऊन यायचं आहे.
आणू का?
तर माझ्याकडे कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र ते दोन्ही पण यंत्र आहे आणि हा एक तिसरा यंत्र आहे. हे सगळं मी आता घेऊन जाणार आहे. मा त्यासोबतच घरातलं जे शिवलिंग आहे ते आपल्याला घेऊन जायचं आहे. यासोबत आपल्याला तुम्हाला असं वाटत असेल की आता ऑलरेडी माझ्याकडे श्रीयंत्र आहे तर ते काय करायचं आहे, तर ते श्रीयंत्रपेक्षा हा जो श्रीयंत्र आहे हा ॲडव्हान्स व्हर्जनचा आहे, म्हणजे यामध्ये काही देवता जे आहेत ते नवीन ॲड केलेले आहे आणि त्यापेक्षाही हा खूप जास्त चांगला आहे. याचे सगळे मंत्रसुद्धा यावरती कोरलेले आहेत बारीक अक्षरामध्ये एकदम. तर ते सगळं आपल्याला दिलेलं आहे यामध्ये. तर खूप छान असं आहे. बघू आता याचा अनुभव घेऊया. खूप जण जात आहे आणि माऊलींचा सर्वात महत्त्वाचा हे उपयोगी मला ठरणार आहे का नाही मला माहिती नाही, पण आपल्या गुरुंनी आपल्याला एखादी गोष्ट सांगितली आहे, कारण गुरु म्हणजे आपले आई वडिलांसारखं असतं आणि आपण जसं आई वडील आपल्या मुलांसाठी काहीही जर सांगतो तर ते अवघडही असतं तर ते त्यांच्या चांगल्यासाठीच असतो, म्हणून आपण त्या गोष्टी सांगत असतो. फक्त एकच ध्यास ठेवायचं की आपल्या गुरुंनी सांगितलंय तर ते आपल्याला करायलाच हवं, कारण आपले गुरु म्हणजे आपले आई वडिलांसारखं आहे, ते आपल्या चांगल्यासाठीच ते विचार करतील. या ह्या एकच माझ्या डोक्यामध्ये बसलेलं आहे आणि तुम्ही हे एकच गोष्ट तुमच्या डोक्यात बसून घ्या की आपले गुरु जर सांगत आहे तर खरंच त्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य आहे, तो कुठं ना कुठं तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर फक्त एवढंच माझ्या डोक्यात होतं आणि मला जायचंच होतं आणि स्वामी माऊलींनी बोलून घेतलं. तर आता जाऊया आपण, मग तिकडचा व्हिडिओ मी नंतर शूट करणार आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे की किती जण आले होते आणि कशी पूजा झाली आहे, मी कसं जाणार आहे, त्या सगळ्या गोष्टी ब्लॉग चॅनलवरती मी टाकत असते. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता बघू, आता हे मला बी माहिती नाही की हे सगळं सेवा तिकडे केलं जाईल का नाही. जसं कुबेर पोटली आपण दिवाळीमध्ये बनवलेलंच आहे, त्यामध्ये खूप जे साहित्य आहे आपण त्याचा वापर करून कुबेर पोटली बनवली होती आपण घरी. आता माऊलींनी जर सांगितलं ह्या कुबेर पोटली पण तिकडे जर आपल्याला सिद्ध करून मिळालं तर अतिशय उत्तम आहे. आणि बघूया मग आता तसं मी जे घरात ती कुबेर पोटली आहे ना ते पण सिद्ध करून घ्यायला घेऊन जाईल. म्हणजे आता सिद्ध जर होतच आहे तर जर समजा आता ह्याची यावरती कुबेर पोटलीवरती त्यांनी सेवा केलीच आहे तर मग मी घरातली जी कुबेर पोटली आहे ते पण घेऊन जाणार, घरात जे लिंग आहे ते घेऊन जायचं, घरात जे यंत्र आहे ते सगळं घेऊन जायचं. कारण असा सत्संग सारखं सारखं होत नसतं.
तुमच्या घरामधले जे काही जेवढे यंत्र आहेत, जे काही पोटल्या वगैरे आहे, हलतं का बरं हा, ते सगळं तुम्ही घेऊन जा आणि तिकडं साध्य करून या, त्याला सिद्ध करून या. कारण सिद्ध करणं वेळोवेळी सिद्ध करणं हा गरजेचा आहे. आपण दोन वर्ष आधी केलेला आहे किंवा एक वर्ष आधी केलेला आहे आणि त्यातही त्यात सोन्याहून पिवळी संधी आपल्याला मिळालेली आहे. गुरुमाऊलींचा, आपल्या गुरूंचा महासत्संग मेळावा आहे, तर त्यामध्ये जर सिद्ध केलं तर तो अतिशयच उत्तम राहणार आहे. कारण आपण सिद्ध करण्यात आणि माऊली सिद्ध करण्यात हा खूप फरक असतो, बरोबर का नाही? आपण घरी एकटे बसून सिद्ध करणार आहे, ते तिकडे किती लाखो लोक येणार आहे, कमीत कमी पाच ते पाच लाखापर्यंत, कमीत कमी पाच लाख लोकांचा तिकडे बंदोबस्त केलेला आहे. आता ते माहिती नाही, पूर्ण महाराष्ट्रात, देश विदे विदेशामधले पण लोक येणार आहेत जे गुरुमाऊलींना ओळखतात किंवा जे स्वामी सेवेकरी आहेत, कारण विदेशामध्ये पण असेच सेवेकरी, भरपूर सेवेकरी आहेत स्वामींचे. तर ज्यांना आजच जाणार आहे आम्ही आणि मी आजच हा जे यंत्र आहे ते घेऊन आले, म्हणून म्हणले की एक व्हिडिओ आपण बनवू. पण तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही नंतर घेऊन या आहे. आणि एवढंच की फरक राहणार आहे की या दिवशी एकवीस जानेवारीला जे जाणार आहे ते त्यांचं जे यंत्र आहे ते माऊली सिद्ध करून देतील आणि तुम्ही घरी सिद्ध करण्यात आणि माऊली सिद्ध करण्यात फरक असतो. पण तुम्हाला त्यावेळी जर जाता आलं नाही तर तुम्ही नंतर हा किट घेऊन, कारण यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत की पूजा कशी करायची, सिद्ध कसं करायचं, तर सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, तर तुम्ही घरी आणून नंतर ही सिद्ध करू शकता. पण एकवीस तारखेला सिद्ध केलेला हा वेगळाच आहे खूप एवढे आणि खूप मोठा असं कार्यक्रम होणार आहे. पार्थिव जे लाखो एक छोटे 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 लिंग तयार केलेले आहेत त्यासोबत एक मोठा लिंग याची रचना करणार आहेत आणि त्यासोबत मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर एकवीस तारखेला जाणं शक्य नाही झालं तुम्हाला तर तुम्ही नंतर कधीही कोणत्याही एक शुभ मुहूर्तावरती संच घरी घेऊन या आणि त्याची जशी पूजा त्या पुस्तिकामध्ये दिलेली आहे त्या पद्धतीने करा. श्री स्वामी समर्थ.